Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघ ताकदीने लढणार, रविकांतभाऊ तुपकर. कार्यकर्त्यांच्या भरगच्च उपस्थितीत संग्रामपुरात झाली बैठक. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक वरवट बकाल, तालुका संग्रामपूर येथे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित मेळाव्यामध्ये रविकांत तुपकरांनी ही घोषणा केली. लोकसभा निवडणुकीमध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात आपल्याला अपेक्षित यश मिळाले नाही हे वास्तव आहे. या अपयशाची जबाबदारी मी स्वतः माझ्यावर घेतो. त्यावेळी राहिलेल्या उणिवा भरून काढण्यासाठी, जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी मी स्वतः जातीने या मतदारसंघात ठाण मांडून लक्ष घालणार आहे. येणाऱ्या विधानसभेत जळगाव जामोद मतदारसंघातून शेतकरी कष्टकऱ्यांचा अतिशय ताकदीचा उमेदवार देऊन पूर्ण ताकदीने हा मतदारसंघ लढविणार असल्याची घोषणा यावेळी रविकांतभाऊ तुपकर यांनी केली.